पैसा किती मिळवला, म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे ते पण सुखी नाही आहेत, बरोबर? ते आणखीन पैशाच्या मागे असतात, बरोबर? ज्यांच्याकडे आणि त्या पैशाच्या हाव आणि धावमध्ये काय होतं माहिती आहे, त्यांची शारीरिक प्रकृती बिघडते, समजलं ना? त्यांचं सोशल लाईफ फुकट जातं, त्यांची फॅमिली लाईफची वाट लागलेली असते. त्यामुळे हे जे लोक म्हणतात की आम्ही सुखी आहोत, तुम्ही जर खरंच डोकावून त्यांच्या घरात बघितलं ते सुखी नसतात.
त्यांना असं वाटत असतं.
त्यांना फक्त ते वाटतं, पण ते सुखी नसतात. कारण मला आज एवढे लोक माहीत आहेत, रिच आहेत, बंगले बिंगले सगळं आहे, पण तरी सुखी नाही आहे, बरोबर? आणि आज सुखी असलेला माणूस उद्या सुखी असेल सांगता येत नाही. सुख, शांती, समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल आणि यश पण पाहिजे असेल, तर सर्व पाहिजे असेल, बॅलन्स लाईफ पाहिजे असेल, तर तुम्हाला जीवनविद्येशिवाय पर्याय नाही.